आता आपण या समीकरणाचा सखोल अभ्यास करूया.
मॅडम.
मॅडम, तुम्ही चुकीचं शिकवताय. मित्रांनो, क्षणभर विचार करा. एक असा मुलगा ज्याच्या अंगावर मळके कपडे आहेत, ज्याला आजच्या रात्रीची भाकर मिळेल की नाही याची खात्री नाही, ज्याने शाळेची कधी पायरी चढली नाही, असा एक कचरा वेचणारा मुलगा शहरातल्या सर्वात मोठ्या आणि श्रीमंत शाळेच्या गणिताच्या शिक्षिकेला, जिचा रुबाब वाघिणीसारखा आहे, तिला जर म्हणाला, मॅडम तुमचं गणित चुकतंय, तर काय होईल? त्या शिक्षिकेची प्रतिक्रिया काय असेल? एका कचरा वेचणाऱ्या पोराने पंधरा वर्षांपासून पुस्तकात छापलेलं चुकीचं गणित कसं बरोबर करून दाखवलं? चला पाहूया आजच्या या कथेत. पुण्यातील कल्याणी नगरचा भाग. सकाळचे आठ वाजले होते. शहरातल्या सर्वात प्रतिष्ठित आणि श्रीमंत समजल्या जाणाऱ्या रॉयल हेरिटेज इंटरनॅशनल स्कूलचे भले मोठे लोखंडी गेट उघडले होते. ही शाळा म्हणजे फक्त शाळा नव्हती, तर श्रीमंतीचं प्रदर्शन होतं. इथे नर्सरीच्या पोराची फी एवढी होती की ज्यात एका सामान्य मध्यमवर्गीय माणसाचं अर्ध आयुष्य निघून जाईल. गेट बाहेर बी एम डब्ल्यू, मर्सिडीज आणि ऑडी अशा महागड्या गाड्यांची रांग लागली होती. गाड्यांचे दरवाजे उघडत होते आणि त्यातून आरशासारखे चमकणारे बूट आणि इस्त्री केलेले कडक युनिफॉर्म घातलेली मुलं खाली उतरत होती. त्यांचा थाटमाट बघून असं वाटत होतं, ही मुलं अभ्यासाला नाही तर एखाद्या फॅशन शोला आली आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आत्मविश्वास आणि श्रीमंतीची झळाळी होती. पण याच चकचकीत जगाच्या अगदी बाहेर शाळेच्या भिंतीला खेटून एक चौदा पंधरा वर्षांचा मुलगा उभा होता, विठू. त्या श्रीमंत मुलांच्या गर्दीत विठू एखाद्या बदनशिबासारखा उठून दिसत होता. त्याच्या अंगावरचा शर्ट मूळ कोणत्या रंगाचा होता हे ओळखूनच येत नव्हतं, इतका तो मळला होता. शर्टाची बटणं तुटलेली, केस विस्कटलेले आणि चेहऱ्यावर धुळीचे थर साचलेले. त्याच्या खांद्यावर एक प्लॅस्टिकची मोठी बोरी लटकवलेली होती, ज्यात सकाळपासून फिरून गोळा केलेली रद्दी, पाण्याच्या रिकाम्या बाटल्या आणि कचरा भरला होता. शाळेचा सुरक्षा रक्षक त्याला लाठीचा धाक दाखवून डोळे वटारत होता. ए, चल निघ इथून. शाळेत जाणारी मुलं त्याच्या अंगाचा वास येतोय म्हणून नाकाला रुमाल लावून लांबून जात होती. पण विठूला या कशाचाच काहीही फरक पडत नव्हता. त्याच्या डोळ्यात एक वेगळीच तंद्री होती, एक भूक होती, अन्नाची नाही तर ज्ञानाची. त्याची नजर खिळून होती ती तळमजल्यावरील एका खिडकीवर. ती खिडकी होती इयत्ता बारावीच्या वर्गाची, जिथे गणिताचा तास सुरू होता.
वर्गात सुई पडली तरी आवाज येईल अशी स्मशान शांतता होती, कारण वर्गात होत्या कुलकर्णी मॅडम. पुण्याच्या शिक्षण क्षेत्रात कुलकर्णी मॅडम म्हणजे गणितातला चालता बोलता एन्सायक्लोपीडिया. कडक इस्त्रीची सुती साडी, डोळ्यावर जाड भिंगाचा चष्मा आणि आवाजात असा जरब की चांगल्या चांगल्यांची बोलती बंद व्हावी. असं म्हणतात की कुलकर्णी मॅडम गणित शिकवत नाहीत, त्या गणित जगतात. त्यांच्या तासाला मान वळवायची कोणाची हिंमत नसायची. बारावीचे बोर्डाचे पेपर तोंडावर आले होते, त्यामुळे वातावरणात तणाव होता. कुलकर्णी मॅडमनी हातात खडू घेतला आणि फळ्यावर कॅल्क्युलसमधील एक अत्यंत अवघड समीकरण लिहायला सुरुवात केली. खडूचा आवाज थांबला तशी मॅडमची करारी नजर वर्गावर फिरली. त्या खणखणीत आवाजात म्हणाल्या, विद्यार्थ्यांनो, सगळ्यांचं लक्ष फळ्याकडे असू द्या. हे मीन व्हॅल्यू थेरम मधलं सर्वात किचकट समीकरण आहे. गेली पंधरा वर्ष हा प्रश्न बोर्डाच्या परीक्षेत जसाच्या तसा येतोय आणि नव्याण्णव टक्के मुलं यात चूक करतात. मोठमोठे प्रोफेसरसुद्धा हे सोडवताना गडबडतात. त्यामुळे तुमचं एक्स्ट्रा डोकं चालवू नका. मी जसं लिहून देते तसंच्या तसं पाठ करा. एक पायरी जरी इकडे तिकडे झाली तरी तुमचे मार्क्स गेलेच म्हणून समजा. साठ मुलांच्या त्या वर्गात कुणाची चकार शब्द काढायची हिंमत नव्हती. कुलकर्णी मॅडमनी फळ्यावर गणित सोडवायला सुरुवात केली. Step one, step two, step three. इकडे बाहेर उभा असलेला विठू खिडकीच्या लोखंडी गंजांना घट्ट पकडून उभा होता. त्याची नजर फळ्यावर खिळली होती. त्याच्या डोक्यात ते आकडे, ते चल म्हणजेच व्हेरिएबल्स एखाद्या गाण्याच्या चालीसारखी पिंगा घालत होते. तो काही काळासाठी विसरून गेला की तो एक कचरा वेचणारा मुलगा आहे. त्याला वाटू लागलं की तो त्या वर्गातलाच एक विद्यार्थी आहे. कुलकर्णी मॅडमनी चौथी ओळ लिहिली, एक वजाबाकीचं चिन्ह दिलं आणि ब्रॅकेट पूर्ण केला. तेवढ्यात विठूच्या ओठांची हालचाल झाली. चुकलं, हे स्टेप चुकीचं आहे. त्याचा आवाज खूप बारीक होता, जणू स्वतःशीच बोलल्यासारखा. पण दुर्दैवाने खिडकीच्या जवळच्याच बाकावर बसलेल्या वर्गातल्या सर्वात श्रीमंत आणि मस्तीखोर मुलाने, शौनकने ते ऐकलं. शौनकला अभ्यासात तसाही काही रस नव्हताच. त्याचं सगळं लक्ष खिडकीबाहेरच होतं. विठूला बघताच शौनकच्या डोक्यात एक खुरापती कल्पना आली. वर्गातील शांतता भंग करण्याची हीच योग्य वेळ आहे हे त्याने ओळखलं. शौनक अचानक जोरात ओरडला, ओ my God madam, madam बघा ना बाहेर कोण उभा आहे. तो भिकारी कचरावाला आपल्याला मगातपासून बघतोय. शी, किती घाणेरडा वास येतोय त्याच्याकडून. मला तर गुदमरायला झालंय. प्लीज त्याला हकलून द्या ना. शौनकचा आवाज ऐकून संपूर्ण वर्गाच्या माना खिडकीकडे वळल्या.
मुलं विठूकडे बघून कुजबुजू लागली, हसू लागली. अरे, हा तर तोच जो गटार साफ करतो. कोणीतरी टोमणा मारला. कुलकर्णी मॅडमचा हात थांबला. खडूचा खटखट आवाज बंद झाला. त्यांचा पारा चढला. शिकवताना व्यत्यय आलेला त्यांना अजिबात चालत नसे. त्या रागाने फणफणत खिडकीजवळ आल्या आणि खिडकी जोरात उघडली. विठूकडे जळजळीत नजरेने बघत त्या ओरडल्या, ए पोरा, तुझी हिंमत कशी झाली इथे उभं राहायची? ही रॉयल हेरिटेज शाळा आहे, हे काही पुणे स्टेशन नाही, समजलं? चल निघ इथून. तुला लाज वाटत नाही श्रीमंत आणि सुसंस्कृत मुलांकडे असं बघायला? जर अजून एक मिनिट इथे दिसलास ना तर गार्डला सांगून पोलिसांच्या ताब्यात देईन तुला. विठू भयंकर घाबरला. त्याच्या डोळ्यात तोच जुना पिढ्यानपिढ्यांचा भीतीचा भाव उतरला. गरिबीची भीती, लहान असण्याची भीती. आपल्या खांद्यावरची जड पिशवी सावरत तो मान खाली घालून वळला. त्याचे पाय जड झाले होते. अपमान जिवारी लागला होता. दोन पावलं चालला असेल, पण पण त्याचवेळी त्याच्यातल्या गणितप्रेमी विठूने त्याच्यातल्या भित्र्या विठूला थांबवलं. त्याला वाटलं, आज जर मी गप्प राहिलो तर गणित हरेल. त्याची फाटकी चप्पल जमिनीवर घट्ट रोवली. त्याने आपल्या जीर्ण पॅन्टचा खिसा हाताने दाबला, एक दीर्घ श्वास घेतला आणि तो मागे वळला. त्याचा आवाज थरथरत होता, पण त्यात एक स्पष्टपणा होता. माफ करा मॅडम, विठू म्हणाला. मी फक्त बघत होतो, मला दुसरं काही नको आहे. पण पण तुम्ही ती जी चौथी ओळ लिहिली आहे ना, ती चुकीची आहे मॅडम. पुस्तकात तो फॉर्म्युला चुकीचा छापला आहे. जर तुम्ही त्या पद्धतीने सोडवलं तर उत्तर कधी शून्य येणार नाही. वर्गात अशी शांतता पसरली जणू प्रत्येकाचा श्वासच थांबला आहे. मुलींनी आश्चर्याने तोंडावर हात ठेवले. शौनक आणि त्याच्या टोळक्याचं तोंड उघडं पडलं. एक कचरा वेचणारा, ज्याच्या स्वतःच्या खाण्याचे वांदे आहेत, तो शहरातल्या सर्वात हुशार आणि कडक गणिताच्या शिक्षिकेला चूक दाखवत होता. कुलकर्णी मॅडमचा चेहरा रागाने लाल नाही तर पांढरा फटक पडला. ही त्यांच्या वीस वर्षांच्या कारकिर्दीतली सर्वात मोठी मानहानी होती, किंवा कदाचित सर्वात मोठा धडा. कुलकर्णी मॅडमचा संताप अनावर झाला होता. त्याने वर्गाचा दरवाजा हिसकावून उघडला. बाहेर उभ्या असलेल्या विठूच्या मनगटाला पकडून त्याला अक्षरशः फरफटत वर्गात ओढून आणलं. सोडा मॅडम, अहो सोडा, माझी पिशवी, ती पडेल खाली. विठू गयावया करत होता, पण मॅडमनी काहीच ऐकलं नाही. त्यांनी त्याला ब्लॅकबोर्डच्या अगदी समोर नेऊन धक्क्यासरशी उभं केलं. विठूच्या अनवाणी चिखलाने माखलेल्या पायांचे काळे ठसे वर्गाच्या त्या पांढऱ्या शुभ्र फरशीवर उमटले. वर्गातली मुलं त्याच्याकडे अशा नजरेने बघत होती जणू एखादा रानटी प्राणी चुकून मानव वस्तीत शिरला असावा. काही मुलींनी तर किळसवाण्या नजरेने नाकाला रुमाल लावला.
कुलकर्णी मॅडमनी त्याच्या डोळ्यात डोळे घालून रागाने थरथरत्या आवाजात विचारले, तू तो दोन टक्क्यांचा कधी शाळेचं तोंड न बघितलेला गवार मला शिकवणार? तुला माहिती आहे मी कोण आहे? मी गोल्ड मेडलिस्ट आहे. पुणे युनिव्हर्सिटी टॉपर होते मी. गेली वीस वर्ष गणित शिकवते आणि हे गणित हे मोठमोठ्या परदेशी लेखकांनी लिहिलेलं आहे. आणि तू जो कचऱ्यात सडलेलं अन्न शोधतो तो मला सांगणार की हे गणित चुकीचं आहे? तुझी काय लायकी आहे रे? मागच्या बाकावरून शौनक फिदी फिदी हसला. मॅडम, याला दोन अधिक दोन पण येत नसेल. हा फक्त ड्रामा करतोय. मजा घेऊया ना याची. त्याला चान्स द्या सोडवायचा. शौनकचं ऐकून मॅडमचा पारा अजून चढला. त्याने टेबलावरचा एक खडू उचलला आणि विठूच्या अंगावर फेकून मारला. पकड खडू. मॅडम कडाडल्या, जर तुला इतकीच अक्कल असेल ना तर हे गणित बरोबर करून दाखव. पण लक्षात ठेव, जर तू काही चुकीचं लिहिलंस किंवा माझा एक मिनिट जरी वाया घालवलास तर शाळेचे नियम गेले खड्ड्यात. तुला पोलिसांच्या ताब्यात देण्याआधी असा बदलून काढीन की स्वतःच्या पायावर चालत घरी जाणार नाहीस. आणि हो, ती तुझी कचऱ्याची पिशवी आहे ना, ती पण जाळून टाकेन. चल कर सॉल्व. विठूचा ऊर धपापत होता. त्याचे हृदय वेगाने धडकत होते. साठ मुलांचे डोळे आणि मॅडमची आग ओकणारी नजर त्याला जाळत होती. तो खाली वाकला. थरथरत्या हाताने त्याने तो पांढरा खडू उचलला. खडूचा स्पर्श होताच त्याला त्याची आई सावित्री आठवली. सावित्री जी लोकांच्या घरी धुनी भांडी करायची, लोकांची उष्टी काढायची, पण रात्री मेणबत्तीच्या उजेडात विठूला मांडीवर घेऊन पाढे आणि गणित शिकवायची. आईचे शब्द त्याच्या कानात घुमले. बाळा विठू, जग माणसाचे कपडे बघतं, पण देव त्याची नियत बघतो. आणि लक्षात ठेव, गणित कधीच खोटं बोलत नाही. ती कोण्या श्रीमंताची जहागिरी नाही. ज्या दिवशी तू बरोबर असेल ना, त्या दिवशी साक्षात राजाला सुद्धा घाबरू नकोस. विठूच्या डोळ्यातून एक अश्रू ओघळला आणि गालावरच्या धुळीत मिसळून गेला. त्याने आपली मूठ आवळली. आता त्याच्या हातातला थरकाप थांबला होता. जसा खडू फळ्याला टेकला तसा त्याचा सगळा कचरा वेचकपणा गळून पडला. आता तिथे उभा होता तो फक्त एक विद्यार्थी. त्याने कोणाकडेही न बघता मॅडमने सोडवलेलं अर्धगणित डस्टरने पुसून टाकलं. वर्गात एकच हबकल्याचा आवाज आला. हां? विठूचा हात आता एखाद्या मशीनसारखा चालत होता. खटखट खटखट. खडूचा आवाज शांत वर्गात घुमू लागला. पहिली ओळ, त्याने समीकरणाचा पायाच बदलला. दुसरी ओळ, कुलकर्णी मॅडमच्या कपाळावर आठ्या पडल्या. त्या डोळे बारीक करून बघू लागल्या. तिसरी ओळ, विठूचा वेग आता प्रचंड वाढला होता. त्याचे डोके संगणकापेक्षा वेगाने धावत होते. त्याने बरोबर तीच नस पकडली होती जिथे पुस्तकात लिमिटची किंमत चुकीची छापली होती. त्याने ती दुरुस्त केली. आणि चौथी ओळ, त्याने एक मोठा चौकोन आखला आणि त्यात अंतिम उत्तर लिहिलं, शून्य.
त्याने खडू टेबलावर ठेवला, आपली मळकी गोणी खांद्यावर घेतली आणि मान खाली घालून कोपऱ्यात उभा राहिला. कुलकर्णी मॅडम पाषाणाच्या मूर्तीसारख्या स्तब्ध उभ्या होत्या. त्यांच्या डोळ्यांसमोर क्षणभर अंधारी आली. त्यांनी घाईघाईने टेबलावरची अन्सर की असलेली वही उचलली. ती जुळली नाही. मग त्यांनी कपाटातून दुसरी एक जाडजूड रेफरन्स बुक काढला. पाने उलटली, कपाळावरचा घाम पुसला आणि पुन्हा फळ्याकडे बघितलं. विठू बरोबर होता, शंभर टक्के बरोबर. ज्या गणिताला त्या स्वतः, त्यांचे सहकारी शिक्षक आणि अख्खं शिक्षण मंडळ पंधरा वर्षांपासून चुकीच्या पद्धतीने सोडवत होतं, ते एका कचरा वेचणाऱ्या मुलाने दोन मिनिटात बिनचूक सोडवलं होतं. वर्गात आता कुणीही हसत नव्हतं. तिथे इतकी भयानक शांतता होती की टाचणी पडली तरी बॉम्ब पडल्यासारखा आवाज झाला असता. शौनक आणि त्याच्या टोळक्याचं तोंड उघडं पडलं होतं. कुलकर्णी मॅडम हळूच विठूकडे वळल्या. त्यांचा तो कठोर आवाज जो मुलांना नुसता ऐकून घाम फुटायचा, त्याला आता पूर्णपणे तडा गेला होता. त्यांचा अहंकार चक्काचूर झाला होता. त्यांनी थरथरत्या आवाजात विचारले, बाळा, तू तू हे कसं केलंस? हे तर एम एस सी लेवलचं लॉजिक आहे. तू तू शाळेत का नाही जात? विठूने हळूच मान वर केली. त्याच्या डोळ्यात पाणी होतं. तो म्हणाला, मॅडम, मी शाळेत कसा येऊ? इथे येण्यासाठी फी लागते, युनिफॉर्म लागतो, बुटं लागतात. माझ्याकडे तर फक्त ही गोणी आहे. आई, माझी आई मला शिकवायची. मॅडमना धक्का बसला. तुझी आई काय करते? विठूचा कंठ दाटून आला. ती वारली मॅडम, दोन वर्षांपूर्वी. तिला गणिताची खूप आवड होती. तिला शिक्षक व्हायचं होतं, पण गरिबीने तिला मारलं. मरताना आईने माझा हात हातात घेऊन सांगितलं होतं, बाळा, माझ्याकडे तुला देण्यासाठी सोनं नाणं नाही आहे, फक्त हे ज्ञान आहे. हे कधी मरू देऊ नकोस. मॅडम, मी रोज कचरा वेचता वेचता खिडकीतून तुमचा तास ऐकतो. आज जेव्हा तुम्ही ते चुकीचं लिहित होतात ना, तेव्हा मला वाटलं जर मी गप्प राहिलो तर माझ्या आईचं स्वप्न तुटेल. गणित चुकीचं नाही झालं पाहिजे मॅडम, मग माणूस कितीही गरीब असू दे. विठूचं हे बोलणं ऐकून वर्गातल्या अनेक मुलींच्या डोळ्यात पाणी आलं. कुलकर्णी मॅडमना असं वाटलं की कोपऱ्यात उभ्या असलेल्या त्या मुलाने नाही तर खुद्द सरस्वती देवीनेच त्यांच्या थोबाडीत मारली आहे. त्यांच्यातला शिक्षक जागा झाला. त्यांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा लागल्या. त्या पुढे झाल्या आणि सर्वांच्या देखत त्या मळक्या कपड्यातल्या मुलासमोर चक्क गुडघ्यावर बसल्या. त्यांनी विठूचे ते घाणेरडे खरखरीत हात आपल्या हातात घेतले. बाळा, मी हजारो मुलांना शिकवलंय, पण आज आज तू मला शिकवलंस. कुलकर्णी मॅडम रडत होत्या. त्यांचा तो पश्चाताप आणि विठूचा तो साधेपणा पाहून वर्गातील वातावरण भारावून गेलं होतं.
पण मित्रांनो, कहाणी इथेच संपत नाही. खरी परीक्षा तर अजून बाकी होती. विठूचा नशिबाचा फैसला होणं अजून बाकी होतं. शाळेचे ट्रस्टी आणि मुख्याध्यापक तिथे येणार होते आणि त्यानंतर जे घडणार होतं त्याचा विचार ना विठूने केला होता ना कुलकर्णी मॅडमने. तेवढ्यात वर्गाच्या दारात एक जाड आणि जरब असलेला आवाज घुमला, मिसेस कुलकर्णी, काय तमाशा चाललाय हा? हे शाळेचे मुख्य ट्रस्टी आणि प्रिन्सिपल पाटील सर होते. ते शाळेच्या राऊंडवर होते आणि आपल्या स्टार टीचरला एका घाणेरड्या दुर्गंधी येणाऱ्या मुलाच्या पायाशी बसलेलं बघून त्यांचा पारा सातव्या आसमानला भिडला होता. पाटील सरांनी नाकाला रुमाल लावत किळसवाण्या आवाजात विचारलं, शी, हा गटारातला किडा माझ्या एलिट क्लासमध्ये काय करतोय? याला आत कुणी येऊ दिलं? कुलकर्णी मॅडम, तुम्हाला आपल्या शाळेचा स्टँडर्ड माहिती आहे ना? जर एखाद्या पालकाने बघितलं की त्यांचं पोरगं एका भिकाऱ्याच्या बाजूला उभं आहे तर उद्या शाळेला टाळं लागेल. पाटील सरांनी जोरात हाक मारली, सिक्युरिटी, ए रम्या, कुठे मेले सगळे? दोन धिप्पाड गार्ड लाठ्या घेऊन धावत आले. पकडा याला आणि धक्के मारून शाळेच्या बाहेर काढा. आणि हो, पुन्हा जर शाळेच्या आसपास जरी दिसला ना तर याची हाडं मोकळी करा. विठू जो नुकताच त्या मायेच्या स्पर्शाने सावरला होता तो पुन्हा भयंकर घाबरला. तोच जुना धाक त्याच्या डोळ्यात परतला. त्याने दोन्ही हात जोडले, मॅडम नका मारू, मी जातोय, माझ्याकडून चूक झाली, मी पुन्हा कधीच नाही येणार. त्याने आपली ती मळकी गोणी छातीशी कवटाळली आणि थरथरत्या पायांनी दरवाजाकडे निघाला. त्याची ती चाल, ती हतबलता बघून दगडातल्या देवालाही पाझर फुटला असता. थांबा. हा आवाज पाटील सरांचा नव्हता. हा आवाज होता वाघिणीसारखा डरकाळी फोडणाऱ्या कुलकर्णी मॅडमचा. मॅडमनी डोळ्यातलं पाणी पुसलं आणि सरळ जाऊन गार्डच्या आडव्या उभ्या राहिल्या. त्या विठूच्या समोर ढाल म्हणून उभ्या ठाकल्या. पाटील सर अवाक झाले. मिसेस कुलकर्णी, शुद्धीवर आहात ना? तुम्ही मालकाशी जुबान लढवताय, ते पण या कचरावाल्यासाठी? कुलकर्णी मॅडमनी एक दीर्घ श्वास घेतला आणि विठूचा हात घट्ट पकडला. पाटील सरांच्या डोळ्यात डोळे घालून त्या म्हणाल्या, सर, शब्द सांभाळून वापरा. हा मुलगा गटारातला किडा नाहीये, हा कोहिनूर हिरा आहे. याने आज ते करून दाखवलंय जे आपण सगळे मिळून पंधरा वर्षात करू शकलो नाही. याने बारावीच्या बोर्डाच्या पुस्तकातली चूक सुधारली आहे. सर, ही पुण्याची शाळा आहे, विद्येचं माहेरघर म्हणतात याला. जर ही शाळा अशा टॅलेंटला ओळखू शकत नसेल तर हे शिक्षणाचं पवित्र मंदिर नसून ही फक्त एक व्यापाराची दुकानदारी आहे. पाटील सरांचा चेहरा रागाने लालबुंद झाला. कुलकर्णी, लायकीत राहा. एक सामान्य शिक्षिका आहात तुम्ही. मी तुम्हाला आत्ताच्या आत्ता नोकरीवरून काढू शकतो. हे ऐकताच कुलकर्णी मॅडमनी आपली पर्स उचलली आणि टेबलावर जोरात आपटली. तर मग काढून टाका सर.
मला अशी नोकरी नकोच आहे जिथे मुलाची बुद्धी नाही तर त्याच्या बापाचं बँक बॅलन्स बघितलं जातं. मी आत्ता या क्षणी राजीनामा देते. जर हा मुलगा शाळेबाहेर जाणार असेल तर मी पण त्याच्यासोबत जाईन. मी त्याला रस्त्यावर शिकवेन, झाडाखाली शिकवेन, पण याच्यातल्या हुशारीला मरू देणार नाही. पण याच्यातल्या हुशारीला मरू देणार नाही. संपूर्ण वर्ग हादरला होता. कडक शिस्तीच्या कुलकर्णी मॅडम एका अनोळखी मुलासाठी आपली वीस वर्षांची नोकरी पणाला लावतील याचा कोणी स्वप्नातही विचार केला नव्हता. तेवढ्या शाळेच्या गेटवरचे जुने शिपाई दामू काका धापा टाकत धावत आत आले. मॅडम, पाटील साहेब, अनर्थ करू नका, या पोराला काढू नका. दामू काकांचा श्वास फुलला होता. त्यांच्या हातात एक जुना पिवळा पडलेला लिफाफा होता. पाटील सर ओरडले, आता तुला काय झालं दामू? तू कशाला मध्ये तोंड घालतोयस? दामू काकांच्या डोळ्यात पाणी होतं. त्याने तो लिफाफा कुलकर्णी मॅडमच्या हातात सोपवला. मॅडम, मी ओळखायचो याच्या आईला, सावित्रीला. ही काही सामान्य बाई नव्हती. हे बघा तिचं मार्कशीट आणि हे पत्र. ती मरण्याआधी माझ्याकडे हे ठेवून गेली होती. म्हणाली होती, माझा विठू मोठा झाला की त्याला दे, पण आज खरी वेळ आली आहे. मॅडमनी थरथरत्या हाताने तो लिफाफा उघडला. आत एक जुनी डिग्री होती, ज्यावर ठळक अक्षरात लिहिलं होतं, Savitri Deshmukh, gold medalist in mathematics. Kulkarni मॅडमच्या पायाखालची जमीनच सरकली. हे देवा, सावित्री देशमुख या तर युनिव्हर्सिटीच्या टॉपर होत्या. मी यांची पुस्तकं रेफरन्स म्हणून वापरली आहेत कॉलेजमध्ये. त्यातल्या पत्रात मोडक्या तोडक्या अक्षरात लिहिलं होतं, आदरणीय सर, मॅडम, मी जाणते जेव्हा तुम्ही हे पत्र वाचाल तेव्हा मी या जगात नसेन. नशिबाच्या थपडांनी माझ्याकडून माझं सगळं हिरावून घेतलं. मी जगाला गणित शिकवलं, पण स्वतःच्या गरिबीचा हिशोब मला लावता आला नाही. परिस्थितीने मला युनिव्हर्सिटीच्या खुर्चीवरून उचलून फुटपाथच्या धुळीत फेकलं. पण माझा विठू, माझा विठू, याच्यात माझं सगळं ज्ञान सामावलं आहे. ही माझी तपश्चर्या आहे. मी तुमच्याकडे पदर पसरून भीक मागते. याला भिकारी समजू नका. हा तो विठू आहे जो उद्या जगाला प्रकाश देईल. त्याला शिकू द्या, फक्त त्याला शिकू द्या. पत्र वाचून कुलकर्णी मॅडम धाय मोकलून रडू लागल्या. आपल्या आईचं नाव ऐकून विठूही कोलमडला आणि जमिनीवर बसून रडू लागला. वर्गातील स्मशान शांतता तुटली आणि प्रत्येक मुलाच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा लागल्या. शौनक, जो मगाशी विठूची सर्वात जास्त खिल्ली उडवत होता, त्याला स्वतःच्या वागण्याचा इतका पश्चाताप झाला की तो आपल्या जागेवरून उठला आणि धावत विठूजवळ आला. शौनकने आपला महागडा शालेय ब्लेझर काढला आणि विठूच्या मळक्या खांद्यावर पांघरला. त्याने हात जोडले, मित्रा, मला माफ कर. खरा श्रीमंत तर तू आहेस. आम्ही फक्त पैशाने श्रीमंत, पण मनाने गरीब आहोत. बघता बघता अख्खा वर्ग उभा राहिला. We want Vithu, we want Vithu या घोषणांनी शाळेच्या भिंती दुमदुमल्या.
गर्विष्ठ पाटील सर आता एकटे पडले होते. समाजाचा दबाव, मुलांचा आक्रोश आणि एका मृत आईच्या पत्राने त्यांना आतून हलवून सोडलं होतं. त्यांना झुकावंच लागलं. कुलकर्णी मॅडमनी खाली वाकून विठूला उठवलं. त्याचा हात वर करून त्या म्हणाल्या, आजपासून विठू कचरा उचलणार नाही. आजपासून हा माझा विद्यार्थी आहे, माझा मुलगा आहे. याच्या शिक्षणाचा, राहण्याचा आणि जेवणाचा सगळा खर्च मी करेन. विठू रडत मॅडमच्या पाया पडला, पण मॅडमनी त्याला उचलून छातीशी लावलं. त्या दिवशी रॉयल हेरिटेजच्या फळ्यावर एक नवीन इतिहास लिहिला गेला. पंधरा वर्ष जुनी चूक पुसली गेली आणि त्या नव्या फॉर्म्युल्याच्या खाली लिहिलं गेलं, योग्य उत्तर विठू. विठूने सिद्ध करून दाखवलं की जर तुमचे इरादे पक्के असतील आणि डोक्यावर आईचा आशीर्वाद असेल तर फाटक्या गोणीतून बाहेर पडून सुद्धा तुम्ही आकाशाला गवसणी घालू शकता, कारण कमळ नेहमी चिखलातच उगवतं. मित्रांनो, विठूची ही कथा आपल्याला शिकवते की टॅलेंट कोणत्याही राजवाड्याची मिंध नसतं. आज विठूला त्याची दिशा मिळाली, पण आपल्या महाराष्ट्रात आपल्या आजूबाजूला असे कितीतरी विठू आहेत ज्यांना फक्त एका संधीची गरज आहे. मी तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छिते. जर त्या दिवशी कुलकर्णी मॅडम नोकरीच्या भीतीने गप्प राहिल्या असत्या तर विठूचं भविष्य बदललं असतं का? आणि जर तुम्ही त्या वर्गात असता तर तुम्ही विठूसाठी आवाज उठवला असता का? तुमचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी प्रत्येक कमेंट वाचणार आहे. जर या कथेने तुमच्या काळजाचा ठाव घेतला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रेरणादायी कथा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू शकू. भेटूया पुढच्या कथेत, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.